श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सेवेकरांनो, भारत मातेच्या संरक्षणासाठी आणि भारतीय जवानांना पाठबळ देण्यासाठी परमपूज्य गुरुमाऊली आदरणीय श्री दादासाहेबांच्या आशीर्वादाने शंभरावा ऐतिहासिक भव्य एक दिवसीय श्री नवनाथ पारायण सोहळा रविवार दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी, वेळ सकाळी सात वाजता, ठिकाण अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ श्री क्षेत्र गुरुपीठ त्र्यंबकेश्वर येथे आयोजित करण्यात आलेला आहे. सोबत येताना आपल्याला चाळीस अध्याय श्री नवनाथ पारायण मोठा ग्रंथ, पाठ किंवा व्यासपीठ, जपमाळ, पाणी बॉटल, आसन इत्यादी आपल्याला सोबत घेऊन यायचं आहे. सेवेकरांनो, आपण आपल्या जवानांना पाठबळ देण्यासाठी आणि आपल्या भारत मातेच्या संरक्षणासाठी या विशेष सेवेत सहभागी व्हा. सेवेकरांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.